म्हणजे पैशाचा आम्ही दाखवतो म्हणत असेल निवडणूक आयोगानं सो मोटो याची दखल घेतली पाहिजे तक्रारची वाट कशाला बघता मग निवडणूक आयोग या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष करते का आता मतदार यादीतला घोड हा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेला आहे मग याद्या महापालिकेकडे जिल्हा परिषद कोणाकोणा निवडणूक आयोगाकडनं मग निवडणूक आयोग हे कशा पद्धतीने यंत्रणाय म्हणजे आज अशी अवस्था मतदार यादीची झालेली आहे म्हणजे लोकशाहीची थट्टा या महायुतीच्या काळामध्ये झालेली आहे सरकारचं ही नामुष्की आहे ज्या लोकशाही लोकशाहीचा आदर आम्ही जगभर करतो प्रबळ लोकशाही म्हणून तिथं मतदार यादी आम्ही आज करू शकत नाही सत्तर वर्षानंतर याच्यासारखी शोकांतिका कुठली नाही आणि म्हणून आमची निवडणूक आयोगाला मागणी आहे हरकती देत नाही येऊ देत त्यांच्याकडे सॉफ्टवेअर आहे त्या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून या याद्याची पडताळणी करून योग्य याद्या लोकांच्यापर्यंत पोचवायची जबाबदारी आता ते म्हणतात राजकीय पक्षानं बघा म्हणजे आम्ही बघायचं मग तुम्ही कशासाठी पैसे घेता निवडणूक आयोग राज्याकडनं पैसे घेता ना मग तुमची जबाबदारी काय का नाही निवडणूक ना भलेही थोडा वेळ लागला तरी चालेल अनायशी सुप्रीम कोर्टात आता केस चालला त्यामुळे थोडा वेळ लागला तरी मुदतवाढ द्यावी अशी आमची अपेक्षा आणि या याद्या व्यवस्थित करून त्यांनी द्याव्यात अशी आमची अपेक्षा आता जर दोन दोन हजार नावं एका वॉर्डातली दुसऱ्या वॉर्डात जात असतील तर ह्याच्यासारखं दुर्धानी विधानसभा विधानसभाहून किती दिवस झाले वर्ष झालं नाही वर्षात तुमच्या याद्या फेरफार कशा होऊ शकतात एका घरातली दोन नावं एका घरातली एक नाव वेगळ्या बाजूला दुसऱ्या वॉर्डात जातं हे कसं शक्य आहे आणि म्हणून हे माल प्रॅक्टिस निवडणूक आयोगाच्या एंडला एंडमध्ये आता निवडणूक आयोगानं देखील सांगितलं पाहिजे तुमच्यावर एवढे आरोप होत असतील याद्या सुदोष नाही आहेत म्हणून तर हे काम नेमकं कुठल्या माणसाला दिलं होतं हे निवडणूक आयोगानं जाहीर केलं पाहिजे आम्हाला अधिकार आहे महाराष्ट्रातले नागरिक म्हणून की निवडणूक आयोगानं हे याद्या करण्याचं काम कुणाला दिलं होतं कुठल्या कंपनीकडे दिलं होतं हे फिडिंग असेल डाटा फिडिंग असेल हे केलेलं आहे निवडणूक आयोगाने की या कंपनीला आम्ही काम दिलं होतं त्यांनी बरोबर केलेलं नाही त्यांना आम्ही शोकास नोटीस काढतो मी कळल महाराष्ट्रातल्या जनतेला की निवडणूक आयोगाचं नेमकं बॅकेंड मध्ये काम हे कोण करतं बोर मारायची आहे मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना तसेच तुम्हाला तुमचे घर जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे मोबाईल नंबर शहान्णव पासष्ट त्रेसष्ट एकोणचाळीस सत्तर विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे